नमस्कार मित्रांनो, MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, जो प्रत्येक पालकाशी निगडीत आहे. आपण पालक म्हणून आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतो. आपण त्यांना चांगले शिक्षण देतो, त्यांच्या आवडीनिवडींना प्रोत्साहन देतो आणि त्यांना जीवनात यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेले सर्व काही देण्याचा प्रयत्न करतो. परंतु कधीकधी आपल्या काही चुकांमुळे आपल्या मुलांच्या भविष्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच पाच सामान्य पालकत्वातील चुकांबद्दल जाणून घेणार आहोत, ज्या आपल्या मुलांच्या भविष्यावर नकारात्मक परिणाम करू शकतात आणि त्या टाळण्यासाठी आपण काय करू शकतो हे देखील पाहणार आहोत. चूक एक, मुलांच्या भावना दुर्लक्षित करणे. आपल्याला कधीकधी असे वाटू शकते की मुलांच्या भावना क्षुल्लक आहेत, त्यांचे जग लहान आहे, त्यांच्या समस्या आपल्यासमोर काहीच नाहीत. परंतु लक्षात ठेवा, मुलांच्या भावना त्यांच्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. त्यांच्या आनंद, दुःख, भीती, राग या सर्व भावना त्यांच्यासाठी खऱ्या असतात. जर आपण त्यांच्या भावनांकडे दुर्लक्ष केले, त्यांना गांभीर्याने घेतले नाही, तर त्यांच्या मनात असे वाटू शकते की त्यांच्या भावना महत्त्वाच्या नाहीत, त्यांना कोणी समजून घेत नाही. यामुळे ते आपल्याशी मोकळेपणाने बोलणे बंद करू शकतात, त्यांच्या भावना दडवून ठेवू शकतात आणि पुढे जाऊन त्यांना भावनिक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. आपल्या मुलांना त्यांच्या भावना व्यक्त करण्यास प्रोत्साहित करा. त्यांना असे वातावरण निर्माण करून द्या की ते तुम्हाला काहीही सांगू शकतात, तुम्ही त्यांना समजून घ्याल. त्यांच्या भावनांना गांभीर्याने घ्या आणि त्यांना त्यांच्या भावना हाताळण्यासाठी मदत करा. त्यांना सांगा की राग येणे, दुःखी होणे, घाबरणे हे सर्व नैसर्गिक आहे आणि या भावनांना योग्य प्रकारे व्यक्त करणे महत्त्वाचे आहे. चूक दोन, मुलांवर अवास्तव अपेक्षा लादणे. प्रत्येक पालकाला आपल्या मुलांनी जीवनात यशस्वी व्हावे असे वाटते, परंतु कधीकधी आपण आपल्या मुलांवर अवास्तव अपेक्षा लादतो. आपण त्यांना आपल्या स्वप्नांचे ओझे वाहण्यास भाग पाडतो. आपण त्यांना डॉक्टर, इंजिनियर, वकील बनण्यासाठी दबाव आणतो, जरी त्यांना त्यात रस नसला तरीही. यामुळे मुलांवर खूप ताण येतो, ते निराश होतात आणि त्यांचा आत्मविश्वास कमी होतो. त्यांना असे वाटू लागते की ते कधीच तुमच्या अपेक्षा पूर्ण करू शकणार नाहीत. आपल्या मुलांच्या क्षमता आणि आवडी ओळखा. त्यांना त्यांच्या स्वप्नांचा पाठलाग करण्यास प्रोत्साहित करा. त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रांचा शोध घेऊ द्या आणि त्यांना जे आवडते ते करण्यास मदत करा. लक्षात ठेवा, प्रत्येक मूल वेगळे असते आणि त्यांच्या स्वतःच्या वेगाने शिकते आणि वाढते. चूक तीन, मुलांना इतरांशी तुलना करणे. पहा शेजारच्या श्यामला, तो किती हुशार आहे. तुमच्या वर्गातली रिया नेहमी पहिली येते, तुम्ही का नाही, असे वाक्य आपण अनेकदा मुलांना म्हणतो. आपल्याला कदाचित हे माहीत नसते की अशा तुलनांमुळे मुलांच्या मनावर किती वाईट परिणाम होतो. त्यांना कमीपणाची भावना येते, त्यांचा आत्मविश्वास डगमगतो आणि त्यांना असे वाटू लागते की ते कधीच इतरांइतके चांगले होऊ शकणार नाहीत. आपल्या मुलांची तुलना इतरांशी करणे थांबवा. प्रत्येक मूल वेगळे असते.
आणि त्यांच्या स्वतःच्या गुण आणि क्षमता असतात. त्यांच्या यशांचा आनंद साजरा करा आणि त्यांना त्यांच्या स्वतःच्या मार्गाने यशस्वी होण्यास प्रोत्साहित करा. चूक चार, मुलांना अतिसंरक्षण देणे. आपल्याला आपल्या मुलांना सुरक्षित ठेवायचे असते. त्यांना कोणतीही इजा होऊ नये असे आपल्याला वाटते. परंतु अतिसंरक्षणामुळे मुले स्वावलंबी बनत नाहीत. त्यांना स्वतःचे निर्णय घेता येत नाहीत, समस्यांना तोंड देता येत नाहीत आणि त्यांच्या चुकांमधून शिकता येत नाहीत. आपल्या मुलांना काही प्रमाणात स्वातंत्र्य द्या. त्यांना त्यांच्या चुका करू द्या आणि त्यांमधून शिकू द्या. त्यांना स्वतःचे निर्णय घेण्यास प्रोत्साहित करा आणि त्यांना त्यांच्या निर्णयांचे परिणाम समजावून सांगा. लक्षात ठेवा, मुलांना जगात स्वतःचे स्थान निर्माण करण्यासाठी काही प्रमाणात धोका पत्करणे आवश्यक आहे. चूक पाच, मुलांशी संवाद साधण्यात कमी पडणे. आजच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला मुलांसाठी पुरेसा वेळ मिळत नाही. आपण कामात इतके व्यस्त असतो की आपल्याला मुलांशी नीट संवाद साधता येत नाही. आपण त्यांच्याशी काय बोलतो, त्यांच्या मनात काय चालले आहे, त्यांना काय वाटते याकडे आपण दुर्लक्ष करतो. यामुळे मुलांना असे वाटू शकते की तुम्हाला त्यांच्यामध्ये रस नाही, तुम्ही त्यांना समजून घेत नाही. दररोज थोडा वेळ मुलांसाठी काढा. त्यांच्याशी मोकळेपणाने बोला, त्यांच्या दिवसाबद्दल विचारा, त्यांच्या आवडीनिवडींबद्दल जाणून घ्या. त्यांना असे वातावरण निर्माण करून द्या की ते तुम्हाला काहीही सांगू शकतात, तुम्ही त्यांना समजून घ्याल. मित्रांनो, पालकत्व ही एक मोठी जबाबदारी आहे. आपल्या मुलांचे भविष्य घडवण्यात आपली भूमिका महत्त्वाची आहे. आपण केलेल्या लहान मोठ्या चुकांमुळे आपल्या मुलांच्या जीवनावर मोठा परिणाम होऊ शकतो. म्हणूनच आपण जागरूक राहिले पाहिजे आणि आपल्या चुका सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या पाच चुकांबद्दल चर्चा केली त्या केवळ काही उदाहरणे आहेत. पालकत्वाच्या प्रवासात आपल्याला अनेक आव्हानांना तोंड द्यावे लागते, परंतु लक्षात ठेवा, आपण एकटे नाही आहोत. आपल्यासारखे अनेक पालक आहेत जे या प्रवासातून जात आहेत. आपण एकमेकांकडून शिकू शकतो, एकमेकांना मदत करू शकतो आणि आपल्या मुलांना एक सुंदर भविष्य देऊ शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला या विषयावर आणखी काही माहिती हवी असेल तर ते देखील कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MotivationCha Kida चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.